पठारवाडी मैदानाचा गट क्रमांक चार सुटला आहे. गट क्रमांक चारमध्ये आपला संघर्षयोधा बुलेट विरुद्ध कोण होतं? तर मित्रांनो, विरुद्ध होता बुलेटच्या बिल्ला आणि लक्ष्या ही एवन जोडी होती. दोन गाड्यांमध्येच मित्रांनो सुंदर अशी लढत झाली. या लढतीचा निकाल कोणी घेतला? तर निकाल रेषेवरती मित्रांनो बाजी मारली ती लक्ष्याने आणि त्याचा पायरा होता बिल्ला. मित्रांनो, कालसुद्धा माऊली आणि बुलेटची मित्रांनो गाडी फॉल झाली. काही नाही, हार जीत खेळाचा भाग आहे. लवकरच बुलेट संघर्षयोद्धा बुलेट कमबॅक करेल. टॉपचं स्पीड आहे त्याला. आणि मित्रांनो, आज गाडीची या घाटालाच हार झाली. पुढच्या मैदानात नक्कीच गाडी कमबॅक करेल. तसेच लक्ष आणि बिल्ला हा जोड मित्रांनो जबरदस्त पाडला. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.